लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्याच्या या दादगीच्या नदी अ, तेरणा नदी पात्रामध्ये अ, महादेव कोळी समाजाचे शेकडो समाज बांधव त्यांच्यासोबत महिला सुद्धा या ठिकाणी त्यांच्या विविध मागण्यासाठी जलसमाधी घेण्यासाठी या ठिकाणी आले आलेले आहेत. आपण या ठिकाणी काही महिला आहेत, आपण त्यांना विचारू की प्रमुख काय मागण्या आहेत आणि कशासाठी ते या ठिकाणी ज- जलसमाधी आंदोलन करत आहेत. काय सांगाल, काय झालंय नेमकं, कशासाठी आपण इथं आलात?
आम्ही आदिवासी महादेव कोळी यांच्यासाठी आम्हाला कास्ट पाहिजेत. आम्हाला सरकार कास्ट देत नाहीत आणि आमचे शिक्षण सर्वांचे शिक्षण झालेले आहेत आणि आमच्या लेकरांसाठी बी लेकर शिकण्यासाठी आम्हाला कास्ट मिळत नाही. आणि तसंच अ, आदिवासी अ, आदिवासी आदिवासी म- महादेव कोळी आदिवासी महादेव कोळी म्हणून आम्हाला दुसरीकडे कास्ट देत आहेत आणि आम्हाला आमच्यावर अन्याय अन्याय करतायत सरकार. ते अन्याय करू नये आम्हाला, आम्हाला आमचा न्याय पाहिजेत. इत- एवढे दिवस आम्ही गप बसलो, पण आता आम्ही गप बसणार नाही. जलसमा
आज किती किती महिला तुम्ही घेऊन इथं आलात जलसमाधी करण्यासाठी?
हजारो आहेत.
मग आता नेमकं तुमची मागणी काय, तुम्ही पाण्यातून कधी बाहेर निघणार आहात?
आम्हाला दिल्याशिवाय आम्ही निघणार नाही बाहेर.
नाही, आता एवढ्या लवकर तर होणार नाही, काही प्रशासनाचा लेखी पुरावा आपल्याला पाहिजे.
शासन सांगतील ना आम्हाला काही तर.
काय म्हणजे
शासनाने ते निर्णय सांगतील आम्ही करू. हा, पण आम घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
किती दिवसापासूनची ही मागणी आहे, किती दिवसापासून आपल्याला संघर्ष करावा लागतोय?
संघर्ष आज पन्नास वर्ष झाले संघर्ष चालू आहे, अजून सरकारने दखल घेतलेली नाही आमची,
हा.
आपण पाहिलं की या ठिकाणी ज्या महिला आहेत अ, त्या अनेक दिवसापासून स्वतःच्या मुलाबाळासाठी संघर्ष करत आहेत आणि जोपर्यंत प्रशासन यांना लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत हे या पाण्याच्या बाहेर येणार आहेत असा सुद्धा त्यांनी अ, पवित्रा घेतलेला आहे.
म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
या ठिकाणी अ, शाळकरी विद्यार्थींनी सुद्धा आपल्या सोबत आहे. आपण अ, तिला विचारू की कशासाठी अ, इथं आलीस तू, काय तुझी मागणी आहे?
मी आता सध्याला इंजिनिअरिंग करत आहे. आता माझे वडील होते पण आता ते नाही आहेत. आम्ही एक आदिवासी समाजातले आहोत. तरी मला हे म्हणायचं आहे की आजकाल जी वैद्यकीय फील्ड किंवा इंजिनिअरिंग फील्डमध्ये जी फीज आहे, जर आम्हाला व्हॅलिडिटी, आमची कास्ट आहे पण आमची व्हॅलिडिटी मिळत नाही आणि त्यामुळं आमच्या आईवडिलांना एवढा त्रास होतोय तो फीस भरण्याचा. जर आम्हाला व्हॅलिडिटी भेटली तर आमचं काहीतरी हो, आमच्या जीवनाचं काहीतरी सामर्थ्य होईल पुढे. त्यामुळे आम्ही हा आरक्षणाचा लढा लढत आहोत.
नाही, काय नेमकं मागणी आहे प्रशासनाकडं? किती दिवसापासून ही जी तुमचं जात वैधता प्रमाणपत्र अ, प्रशासनानं बंद केलेलं आहे?
हा जो आमचा लढा आहे तो पन्नास वर्षापासून चालू आहे. तरी देखील आम्ही किती पण प्रयत्न करत आहोत, तरी देखील कुठेही गेलं तरी आम्ही तीन चार वर्ष जरी त्या व्हॅलिडिटीसाठी फिरत असलो तरी आम्हाला व्हॅलिडिटी भेटत नाही आणि फक्त त्यामुळे आमच्या प्रत्येक शिक्षणामध्ये देखील अडथळा होत आहे.
बरं. एकंदरीत आपण पाहिलं की शिक्षणामध्ये खूप मोठा अडथळा त्यांना विद्यार्थ्यांना निर्माण होत आहे आणि जात वैधता प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे अ, नोकरीचा प्रश्न त्यांच्या ऐरणीवर आला आहे. त्याच्यासाठी अ, महिला असतील, अ, समाज बांधव असतील आणि शाळकरी विद्यार्थीसुद्धा या अ, जलसमाधी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.